नमस्कार. आज आपल्याबरोबर आहेत डॉक्टर अमित कारखानीस. डॉक्टर अमित कारखानीस, सर्वप्रथम आपलं ठाणे वर्तमानमध्ये हार्दिक स्वागत. डॉक्टर अमित कारखानीस यांची ओळख करून द्यायची झाली तर डॉक्टर गेल्या अनेक वर्षांपासून डॉक्टर त्वचाच्या माध्यमातून कार्यरत आहेत. ते स्किन, हेअर आणि स्लिमिंग, त्याचप्रमाणे अँटी एजिंग या विषयामध्ये काम करत आहेत. डॉक्टरांनी फेमिना मिस इंडियासारख्या संस्थांसाठी काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे बुद्धिबळाच्या क्षेत्रामध्ये देखील ते अनेक वर्ष कार्यरत आहेत. अनेक चॅम्पियनशिप्स त्यांनी जिंकलेले आहेत. आजवर अक्षरशः हजारो पेशंट्सना त्यांनी हेअर, स्लिमिंग आणि स्किन या विषयामध्ये ट्रीटमेंट दिलेली आहे. डॉक्टर, माझा तुम्हाला पहिला प्रश्न आहे की डॉक्टर त्वचा हे ठाणे शहरातलं एक अतिशय नामांकित अशा प्रकारचं नाव आहे. तुम्ही तिथे पेशंट्सना खूप चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट देत असतात. एक्झॅक्टली डॉक्टर त्वचामध्ये कशा पद्धतीने ट्रीटमेंट केली जाते?
सो डॉक्टर त्वचा आम्ही अ, नोव्हेंबर दोन हजार पाचमध्ये चालू केलं. अ, त्वचामध्ये आम्ही हेअर, स्किन स्लिमिंग व अँटी एजिंगच्या ट्रीटमेंट्स करतो. हेअरमध्ये आपण नैसर्गिक जे केसांची पुनर्वाढ असते ते hair transplant, P R P, peptides, condition media, एक्सोझोम्सच्या treatments देतो. स्किनमध्ये आमचं मेन जे प्रोफिशन्सी आहे ते लेझर्समध्ये आहे. लेझर्सद्वारा आपण पिगमेंटेशन, स्कार्स, ॲक्ने, टॅटूज, वेगवेगळ्या गोष्टींवर आपण ट्रीटमेंट्स देतो. अ, आपण रेडिओ फ्रिक्वेन्सीचाही वापर करतो, आपण हायफूचा वापर करतो. ज्या पण लेटेस्ट स्किनच्या ट्रीटमेंट्स असतात त्या सगळ्या आम्ही ऑफर करतो. स्लिमिंगमध्ये आम्ही वेट लॉस आणि इंच लॉस या दोघांच्या ट्रीटमेंट्सचा आपण सोल्युशन्स देतो. अँटी एजिंगमध्ये हे सगळ्या ज्या ट्रीटमेंट्स आहेत हेअर, स्किन स्लिमिंगच्या, ते इंटरनल अँटी एजिंग त्याच्याबरोबर आपण करतो. म्हणजे इंटरनली तुम्हाला चांगलं वाटायला पाहिजे, प्लस हे एक्सटर्नल चांगलं वाटायला पाहिजे. त्याही आम्ही ट्रीटमेंट्स डॉक्टर त्वचामध्ये ऑफर करतो.
सर, तुम्ही आत्ता तुमच्या उत्तरामध्ये म्हणालात की पेशंटना आतनं आणि बाहेरनं देखील चांगलं वाटणं गरजेचं असतं. त्यामुळे तुम्ही ज्या ट्रीटमेंट्स देत असतात या ट्रीटमेंट नेमक्या कशा पद्धतीने वर्कआउट करत असतात, कशा पद्धतीने काम करत असतात? कारण हा जो विषय आहे म्हणजे हेअर, एखाद्या माणसाचे जर का केस कमी असतील किंवा त्याचं वजन जास्त असेल किंवा स्किनच्या संदर्भातले काही प्रॉब्लेम असतील तर अशा वेळेस त्याला खूप जास्त तो त्याच्याशी कन्सर्न असतो. आणि मग डॉक्टर त्वचामध्ये तुम्ही कशा पद्धतीने पेशंट्सना इझी करता?
बेसिकली आता अ, नितीन, जर आपण बघितलं, you know आपलं आयुष्य वाढत चाललं आहे. आपलं जी एक्सपेक्टन्सी ऑफ लाईफ होती that is going on increasing आता for the last couple of decades. जसं आपलं वय वाढतं, you know I feel life should be very productive. So basically quality of life नेहमीच वाढायला पाहिजे.
सो विथ एज असं नाही व्हायला पाहिजे की we are just living but not doing anything. आता लकीली काही नवीन ट्रीटमेंट्स आलेले आहेत, काही नवीन पेप्टाईड्स आलेले आहेत, ज्यांनी आपल्याला आतून पण यंगच वाटतं. I think नेहमी मी लोकांना बघतो तर लोकांना नेहमी असं वाटतं आपण यंगच आहोत, पण basically the body doesn't support. आता लकीली आणि विथ सायन्स आपण अशा ट्रीटमेंट्स ऑफर करू शकतो where it's not only thinking but you actually start feeling a lot younger from inside. Ji lethargy येते बॉडीमध्ये वयाच्या ह्यानी, ती सगळं आपण रिव्हर्स करू शकतो. तर ह्या नवीन ट्रीटमेंट्स आहेत ज्यांनी आपण खूप लाभ लोकांना देऊ शकतो.
तुम्ही आत्ता ज्या काही ट्रीटमेंट्सविषयी बोलत आहात, ह्या ट्रीटमेंट खूप इम्पॉर्टंट आहे, कारण मी स्वतः डॉक्टरांचा पेशंट आहे आणि ज्यावेळेस मी स्लिमिंगसाठी डॉक्टरांकडे गेलो त्या पहिल्याच दिवसापासून त्यांनी ज्या पद्धतीचं काउन्सिलिंग केलं त्याच्यानंतर मला कॉन्फिडंट वाटायला लागलं आणि ज्या ट्रीटमेंट त्यांनी दिलेल्या आहे त्याच्यामुळे अक्षरशः तुम्हाला सांगतो पहिल्या दिवशीपासून मला एनर्जेटिक फील व्हायला लागलेलं आहे. आणि ही जी ट्रीटमेंट आहे स्लिमिंगची विशेष करून ही कशा पद्धतीने काम करत असते, काय सांगाल?
कसं असतं की जसं आपलं वय वाढतं तसं ऑब्व्हियसली एजिंग होत असतं आपल्या बॉडीमध्ये. तर आपल्या बॉडीमध्ये काही पाथवेज वगैरे असतात, त्या पाथवेज जसं आपण लहानपणी ज्या प्रकारे फंक्शन करायच्या त्या प्रकारे ते फंक्शन नाही करत. आणि त्याची जी सपोज आपण शंभर टक्क्यांनी विचार केला की ते लहानपणी शंभर टक्क्यांनी काम करत होते, तर आता ते नाईंटी पर्सेंटनी वर्क करतायत, एटी पर्सेंटनी वर्क करतायत आणि it's a gradually declining field. हे आपण पुन्हा रिव्हर्स करायला बघतो. काय झालेलं की आता काही नवीन पेप्टाईड्स वगैरे आले आहेत ज्यांनी आपण हे रिसेप्टर लेवलवर काम करतात आणि रिसेप्टर लेवलवर काम करून ह्या बॉडीच्या प्रोसेसेस हे करेक्ट करतं. स्पेशली तू स्लिमिंग बोललास, स्लिमिंगमध्ये कसं असतं की जसं आपलं एज वाढतं खूपदा आपण बघतो की आपलं वजन हळूहळू वाढायला लागतं. प्लस काही जेव्हा इव्हेंट्स होतात लाईफमध्ये, जसं स्पेशली फिमेल्समध्ये प्रेग्नन्सीचा इव्हेंट असतो, प्रेग्नन्सीनंतर पुन्हा त्या फिमेल्सना त्याच वेटला येण्यासाठी खूप प्रॉब्लेम्स येतात. आता ट्रीटमेंट्स आलेले आहेत ज्यांनी आपण हे नक्कीच त्यांच्यासाठी पॉसिबल करू शकतो. बेसिकली आपण जर बघितलं तर you know alcoholism जसा एक was not considered like a disease दहा वर्ष आधी, पण आज सगळ्यांनीच अल्कोहोलिझमला एक डिझीज म्हणून मान्य केलेलं आहे. तसंच आपलं ओबेसिटी पण आहे. ओबेसिटी आता आपण असं डिझीजसारखं नाही मानत, पण ओबेसिटीमुळे ऑलमोस्ट दोनशे प्रकारचे विविध डिझिजेस होतात, प्लस तेरा प्रकारचे कॅन्सर बॉडीमध्ये उप होऊ शकतात. खूप लोकांना आपण कधीही स्लिमिंगबद्दल बोललो की ओबेसिटीबद्दल बोललो तर वाटतं की फक्त हे कॉस्मेटिक गोष्टींसाठी लोकं ट्रीटमेंट्स करत असतात आणि हे रॉंग आहे. कॉस्मेटिक्सपेक्षा the bigger जे डिमांड असतो लोकांचा त्या हेल्थसाठी असतो. ओबेसिटी ओबेसिटीमुळे मेन इश्यू म्हणजे डायबिटीसचा जे प्रमाण वाढत चाललेलं आहे किंवा थकवा जो बॉडीत येतो किंवा इन्फ्लमेशन येतं, स्वेलिंग येतं, ब्लोटिंग येतं, त्याच्यावर आता आपण ट्रीटमेंट्स करून ह्या सगळ्या गोष्टी रिव्हर्स करू शकतो. बेस्ट पार्ट असा असतो की त्याचे रिझल्ट्स आपल्याला लगेच दिसायला लागतात.
डाएट, एक्सरसाइज नेहमीच महत्त्वाचं असतं, पण फक्त डाएट किंवा एक्सरसाइज जर तुम्ही केलं तर तुम्ही खूपदा बघाल की तुमचं जे वजन कमी होतं ते पुन्हा बाउन्स बॅक होतं आणि हळूहळू ते वाढतच जातं. लोक खूप प्रयत्न करतात आणि नॉर्मली लोकांना वाटतं त्यांची काहीतरी चुकी झाली आहे त्याच्यामुळे वजन वाढते आणि नॉर्मली इन मोस्ट केसेस असं नसतं. वजन आपलं वाढतं कारण बॉडी इंटरनली ते वजनकडे त्या वजनाकडे जात असते. सो बेसिकली बॉडी आपलं वजन, ब्रेन आपलं वजन सेट करतं आणि ब्रेननी एकदा ते वजन सेट केलं की आपण काहीही प्रयत्न केला, आपण कमी केलं तरी ब्रेन पुन्हा त्या वजनाला आपल्याला आणतं किंवा आपण वाढवलं तरी ते कमी करून त्याच वजनाला आणतं. आता आपण ट्रीटमेंट्सद्वारा जे आपण ट्रीटमेंट्स करतो त्यांनी आपण हा पॉईंट रिसेट करू शकतो, ज्याने आपण वजन कमी करू शकतो.
आमदार श्री संजय केळकर यांच्या वतीने ठाणे वर्तमान वृत्तवाहिनीच्या तेवीसव्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ठाणे शहराच्या दैनंदिन घडामोडींचं वार्तांकन करून ठाणेकरांचे प्रश्न सोडवण्यात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या ठाणे वर्तमान वृत्तवाहिनीला आमदार श्री संजय केळकर यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. ठाणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक डॉक्टर जितेंद्र वाघ यांच्या वतीने आणि माजी नगरसेविका शिल्पाताई वाघ यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गुढीपाडवा आणि नववर्षानिमित्त हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष आपल्याला सुख, समृद्धी, समाधानाचं जाव हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा माजी नगरसेवक जितेंद्र वाघ आणि माजी नगरसेविका शिल्पा वाघ यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
गुढी शुभ आरंभाची, गुढी नव चैतन्याची.
ठाणे वर्तमान वृत्तवाहिनीच्या वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे साहेबांकडनं ठाणे वर्तमानला वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. ठाणे शहराच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानला पुनश्च एकदा राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष श्री अरुण पाटील यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना, बँकेच्या भागधारकांना, बँकेच्या ग्राहकांना, बँकेच्या तमाम कर्मचाऱ्यांना आणि संचालक मंडळाला गुढीपाडव्यानिमित्त आणि नवीन वर्षानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष श्री अरुण पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
Thane Vartaman वृत्तवाहिनीच्या तेवीसव्या वर्धापन दिनानिमित्त श्री हरीश वैती यांच्या वतीने ठाणे वर्तमान वृत्तवाहिनीला हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा ठाण्याचं राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानला श्री हरीश वैती यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
रंग चढू दे, ही झिंग चढू दे, तो सूर्य नवा भारी, तेज नवे झळकू दे.
ठाणे शहरातील ख्यातनाम उद्योजक, माजी नगरसेवक माननीय श्री मंगेश कोळी यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष आपल्या सगळ्यांना सुखसमृद्धी, समाधान, शांतता, आरोग्य आणि भरभराटीचं जाव हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा गुढीपाडव्यानिमित्त तमाम नागरिकांना श्री मंगेश कोळी यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
चला साजरा करूया गुढीपाडवा.
ठाणे शहरातील उद्योजक श्री गणेश टाक यांच्या वतीने ठाणे वर्तमान वृत्तवाहिनीच्या तेवीसव्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ठाणेकरांचे प्रश्न प्रभावीपणे मांडणाऱ्या ठाणे वर्तमान वृत्तवाहिनीला हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री गणेश टाक.
नव्या पर्वाची ही वाट, संकटांना देऊ मात, भिडवूया झेंडा गगनाशी.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Thane महानगरपालिकेच्या स्थायी समितीच्या माजी सभापती मीना भाटिया यांच्या वतीने ठाणे वर्तमान वृत्तवाहिनीला तेवीसव्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. ठाणेकरांचे जिव्हाळ्याचे प्रश्न प्रभावीपणे मांडणाऱ्या ठाणे वर्तमान वृत्तवाहिनीला तेवीसव्या वर्धापन दिनानिमित्त मीना भाटिया यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर विवेक लोळगे, डॉक्टर लीनाता लोळगे आणि कलासिद्धी हॉस्पिटल यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गुढीपाडव्याच्या आणि नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे नूतन वर्ष आपल्या सगळ्यांना सुखसमृद्धीचं जाव हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा डॉक्टर विवेक लोळगे यांच्या वतीने तमाम नागरिकांना गुढीपाडव्याच्या लक्षावधी शुभेच्छा. शिवसेना उपविभाग प्रमुख श्री हेमंत जाधव यांच्या वतीने ठाणे वर्तमान वृत्तवाहिनीला हार्दिक शुभेच्छा. तेवीसव्या वर्धापन दिनानिमित्त ठाणेकरांचे प्रश्न प्रभावीपणे मांडणाऱ्या ठाणे वर्तमान वृत्तवाहिनीला पुनश्च एकदा श्री हेमंत जाधव यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
ओर पुढा तू सोड निराश, तुझा.
तुला तू दे र दिलासा, तुफान पेटू देउरी.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
आमदार श्री जितेंद्र आव्हाड यांच्या वतीने ठाणे वर्तमान वृत्तवाहिनीला तेवीसव्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ठाणे शहरातील दैनंदिन घडामोडींचे प्रभावी वार्तांकन करणाऱ्या ठाणे वर्तमान वृत्तवाहिनीला आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. अगदी खरं आहे सर, की लोकांना ज्यावेळेस त्यांचे कपडे होत नाहीत किंवा त्रास होत असतो त्यांच्या वाढलेल्या वजनाचा, त्याच्यामुळे बऱ्याचदा नकारात्मक भावना निर्माण होत असतात, निगेटिव्हिटी तयार होत असते. काही जण तर यामुळे अक्षरशः डिप्रेशनमध्ये देखील जातात. या सगळ्याकडे तुम्ही कसं बघता?
सी, मी परत बोलतो नितीन, you know cosmetic is always about a personal choice आणि कॉस्मेटिक ट्रीटमेंट्स आपल्याला स्वतःला वाटलं तरच आपण करायला पाहिजे, नाही तर नाही करायला पाहिजे. कारण दुसरं कोण ॲक्च्युली डिक्टेट तुम्हाला नाही करायला पाहिजे तुम्ही कसं दिसायला पाहिजे किंवा तुम्ही काय करायला पाहिजे. पण तुम्हाला स्वतः जेव्हा वाटतं की माझं वजन कमी झालं तर मे बी माझं क्वालिटी ऑफ लाईफ इम्प्रूव्ह होईल किंवा मला जास्त सेल्फ कॉन्फिडन्स येईल, त्याच वेळी तुम्ही त्या ट्रीटमेंट्सना साठी जायला पाहिजे.
Lot of times, like I said, कॉस्मेटिकपेक्षा त्याचे मेडिकल रिझन्स असतात का वजन कमी व्हायला पाहिजे. आणि मेडिकल एकदा इश्यूज चालू झाले, for that time you definitely तुम्ही हेल्प घेऊन तुम्ही वजन कमी करायला पाहिजे. आधी हा खूप मोठा प्रॉब्लेम होता आणि आता मी हे क्षेत्र ऑलमोस्ट वीस पंचवीस वर्षापासून प्रॅक्टिस करत आहे की वजन कमी करणं हे खूप डिफिकल्ट होतं आणि कितीही प्रयत्न केला तरी वजन कमी व्हायचं आणि लगेच बाउन्स बॅक होऊन त्याच वजनाला पुन्हा यायचं. आता सोल्युशन्स ह्यासाठी पहिल्यांदा आले आहेत, जे यू एसमध्ये ऑलमोस्ट मागच्या अडीच वर्षापासून आहेत. U S F D A approved आहेत, सेफ्टी वाईज त्याला काहीच इश्यू नाही आहे. इंडिया एफ डी एने पण अप्रूव्ह केलेले आहेत. सो बेसिकली आता ह्या सोल्युशन्समुळे लुझिंग वेट आणि maintaining that weight has become a lot more easy. म्हणून आता हे डेफिनेटली पॉसिबल आहे. तुमचं किती वजन असेल आणि तुम्हाला किती वजन जर कमी करायचं असेल, वेदर it is दोन किलो तुम्हाला कमी करायचं असेल किंवा तीस किलो कमी करायचं असेल, हे सगळं आता पॉसिबल झालेलं आहे आणि आपण हे मेंटेनही करू शकतो.
साहजिकच ज्यावेळेस आपण स्लिमिंग विषयी आत्ता बोलतो आहोत त्यावेळेस या ज्या ट्रीटमेंट आपण सुरू करतो, ह्या ट्रीटमेंट सुरू केल्यानंतर साधारणपणे रिझल्ट म्हणजे समोरचा माणूस आपल्याला कधी बोलायला सुरुवात करतो की अरे तू बारीक झाल्यासारखा दिसतोयस, अरे तुझ्यामध्ये काहीतरी फरक जाणवतोय, हे साधारणपणे किती दिवसांमध्ये दिसायला लागतं?
सी, काय आहे की आता ज्या नवीन ट्रीटमेंट झालेल्या आहेत त्या मेन त्याचा भाग ट्रीटमेंटचाच असतो. ऑब्वियसली काही गोष्टी असतात ज्या तुम्ही जर स्वतः केल्या तर तुम्ही ट्रीटमेंट्सचा रिझल्ट एन्हॅन्स करू शकता. मोस्ट मेडिकल ट्रीटमेंट्सना खूप कस्टमाइज असतात, खूप एका इंडिव्हिज्युअलसाठी असतात. तर तुमची जर्नी कशी होईल आणि माझी जर्नी कसं होईल त्यात एक फरक असतो. मी स्वतः ह्या ट्रीटमेंट्स केलेल्या आहेत. माझं ऑलमोस्ट बारा किलो कमी झालं दोन महिन्यात. पण माझं असं झालं चा अर्थ नाही की तुमचं तेवढंच होणार, तुमचं जास्त येऊ शकतं, तुमचं कमी होऊ शकतं. पण बेसिकली मेन ॲडव्हान्टेज जो मी बघतो की as soon as one week ही आपण रिझल्ट्स बघू शकतो. सो प्रत्येक आठवड्याला आपण रिझल्ट्स बघतो. जसं आपण रिझल्ट्स बघत जातो तसं आपला आत्मविश्वास आणि कॉन्फिडन्स पण ब वाढत जातो आणि then you can achieve whatever you want to achieve. पण सहसा तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायला तुम्हाला फॉर एक्झाम्पल सपोज वीस किलो कमी करायचे आहेत तर सहसा तीन ते चार महिन्याचा काळ लागतो ते कमी करण्यासाठी.
सर, हे आत्ता सगळं जे झालेलं आहे हे आपण आत्ता बोलतो आहे वजन वाढल्यानंतर, पण वजन वाढूच नये यासाठी आहार विहार कशा प्रकारचा असला पाहिजे, जो आपण जेवण खाण जे घेत असतो त्याच्यामध्ये कुठल्या गोष्टी अवॉइड करायला पाहिजे, याविषयी काय मार्गदर्शन कराल? काळजी घेतली पाहिजे.
सी, I think diet आणि एक्सरसाइज या मेन गोष्टी असतात. तुम्ही जेवढं हेल्दी लाईफस्टाईल घ्याल, राईट, रॉंग गोष्टी नाही खाणार किंवा कमी खाणार. हल्ली काय झालं आहे, प्रोसेस्ड फूड्स पण वाढत चाललेले आहेत. बाकी पण आपलं एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स हल्ली खूप वेटला पण अफेक्ट करतं. पण अल्टिमेटली डिपेंड्स तुमची बॉडी इंटरनली किती काम प्रॉपरली करत आहे. सो एक तुम्ही खूप लोकं बघाल जे खूप खातात पण त्यांचं वजन वाढतच नाही, कारण there is something inside their body, जे पाथवेज आहेत they are working so well, म्हणून त्यांचं वजन वाढतच नाही, त्यांचं मेटाबॉलिझम खूप चांगलं असतं. So it depends from person to person, तो असं नसतं. पण एकदा वजन वाढायला लागलं की आता सोल्युशन्स आहे ज्यांनी आपण नक्की ते कंट्रोल करू शकतो, त्याला कमीही करू शकतो आणि हा मेन पॉईंट आहे. आता खूप लोकांना आधी जसं वाटायचं की वजन वाढलं की मी काहीच नाही करू शकत किंवा you know unfortunately आधी खूप लोक ॲडव्हर्टाइजमेंट्स पण करायचे आहेत की तुमचं वजन पाच किलो कमी होईल, दहा किलो कमी होईल आणि it used to just be a water loss जे एकदम टेम्पररी असायचं आणि लगेच वॉटर बा लगेच वेट बाउन्स बॅक करायचं. आता ह्या ट्रीटमेंट्समुळे ॲक्च्युली फॅट लॉस होतो आणि तुमची चरबी ॲक्च्युली कमी होते. हे जे बाकी ॲडव्हान्टेजेस म्हणजे तुमची जी लिथार्जी आहे बॉडीमध्ये, जे तुम्हाला थकवा असतो, तो थकवा तुम्हाला लगेच फरक दिसतो. म्हणजे दोन आठवड्यात तुम्हाला लगेच जाणवतं की तुमचा थकवा कमी झालेला आहे बॉडीमधला, तुम्ही जास्त एनर्जेटिक आहात. अशा खूप पेशंट्स असतात जे आम्हाला असा फीडबॅक देतो की मला दोन दिवस ऑफिसमध्ये काम केलं की खूप थकवा यायचा, पण आता मला सहा दिवस आरामात काम करता येतं. And this is a positive thing of the treatment.
अनेक पेशंट्स मी तुमच्याकडे बघितलेले आहेत ज्यांना ज्यांचं अक्षरशः लाईफ ट्रान्सफॉर्मेशन तुम्ही केलेलं आहे. त्यांना त्यांच्या स्लिमिंगमध्ये खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही त्यांना हँड होल्डिंग केलेलं आहे. ही एक जर्नी असते. Slimming is a journey actually आणि ही जर्नी पूर्ण करण्यासाठी तुम्ही त्यांना खूप चांगल्या प्रकारचं सहकार्य करत असतात. तुमच्याकडनं तुम्ही गोष्टी देत असतात, परंतु पेशंटकडनं सुद्धा काय सहकार्य पाहिजे?
जेवढं तुम्ही टाईमली ट्रीटमेंट घ्याल, सो बेसिकली ह्या ज्या ट्रीटमेंट्स असतात त्या वीकली वन्स असतात, आठवड्यात एकदा आपण करतो. That is the only main thing की तुम्ही आठवड्यात एकदा येऊन ती ट्रीटमेंट प्रॉपर वेळी करायला पाहिजे. त्याला हार्डली टाईम लागतो, so it hardly takes time in the clinic ट्रीटमेंटसाठी. ते तुम्ही केलं, प्लस त्याच्याबरोबर तुम्ही जर हाय प्रोटीन डाएट करू शकला किंवा थोडेफार एक्सरसाइज तुम्ही जर केलं, लाईक एक से दोन हजार स्टेप्स दिवसाला चालला वगैरे, तर आपण त्याचा रिझल्टचं प्रमाण अजून अधिक करू शकतो. बेसिकली तुम्ही काहीही केलं तरी बेसिकली आपण बॉडीच्या इंटरनल पाथवेजना रिसेट केल्यामुळे तुमचं वजन कमी होणारच आहे. नॉर्मली आपण बघतो दोन ते चार आठवड्यात आपले कपडे वगैरे लूज व्हायला लागतात, तर किमान पहिल्या दोन आठवड्यातच फेस वगैरे डेफिनेटली स्लिम दिसतो. प्लस तुमचे एनर्जी लेवल्स जे असतात त्या थर्ड वीकपासून वाढायला लागतात. So it is almost a life transforming treatment. ह्याचा खूप सारे ट्रायल्स आता यू एसमध्ये चालू आहेत. इवन मेंटल जे अटेन्शन असतं किंवा मेंटल रिटेन्शन असतं त्याच्यावर, ऑल्सो अल्झायमर्सवर ह्याचा खूप शोध चालू झालेला आहे की आपण ह्याच्यात अर्ली साईन्स ऑफ अल्झायमर्स वगैरे रिव्हर्सही करू शकतो. ऑलमोस्ट थर्टी गोष्टींवर ह्या पेप्टाईड्सचे ट्रायल्स यू एस आणि विविध वर्ल्डच्या भागात चालू चालू आहेत. म्हणून ह्यात फक्त वेटचंच नाही तर अनेक ह्याच्यात बेनिफिट्स आहेत बॉडीसाठी आणि again F D A approved असल्यामुळे हे एकदम सेफ आहेत, म्हणजे ह्याच्यात साईड इफेक्ट्सचा चान्स नसतो.
सर, जाता जाता काय सांगाल आमच्या दर्शकांना?
मी हेच सांगेन की you know तुम्ही आधी पण जर खूप प्रयत्न केला असेल वजन कमी करण्यासाठी आणि सपोज यशस्वी किंवा अश अयशस्वी झाला असाल, तर आता डेफिनेटली एकदा येऊन ह्या ट्रीटमेंटबद्दल समजून घ्या आणि मग तुम्ही डिसाईड करा whether these treatments are for you. आम्ही खूप लाईफ चेंजिंग ट्रान्सफॉर्मेशन्स ह्याच्या थ्रू बघितलेले आहेत, जिकडे ॲक्च्युअल क्वालिटी ऑफ लाईफ लोकांची खूप सुधारते. So I feel everyone should take advantage of it जेव्हा ह्या सोल्युशन्स आज अवेलेबल आहेत. खूप लोकांना साईड इफेक्ट्सचं एक रॉंग नोशन असतं. खूप लोक वेगवेगळ्या नावाचे ड्रग्ज असतात, त्यांना असं वाटतं की ते सेम ड्रग्ज आहेत आणि असं नसतं. There are a lot more advances आता. So basically you should take advantage of it, what science has given us, आणि ह्याचा तुम्ही मॅक्झिमम बेनिफिट काढू शकता.
तर मंडळी, हे होते डॉक्टर त्वचाचे डॉक्टर अमित कारखानीस आणि स्लिमिंग या विषयावर आपण त्यांच्याशी बोलत होतो. या क्षेत्रामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून ते कार्यरत आहेत आणि अक्षरशः अनेक पेशंट्सना, हजारो पेशंट्सना त्यांनी त्यांचं लाईफ ट्रान्सफॉर्म करण्यासाठी मदत केलेली आहे. सर, आज तुम्ही इथे आलात, आमच्या स्टुडिओमध्ये आलात, आमच्याशी बोललात, त्याबद्दल धन्यवाद.